पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं अवैध धंद्यांवर कारवाई करत असताना दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून गुटख्याची अवैध विक्री करण्यासाठी वाहतूक करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी पोलीस ठाणे चाकूर व देवणी हद्दीत सापळा लावून महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी वाहतूक करणाऱ्यावर दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्हीही गुन्ह्यात सात लाख एकोणऐंशी हजार दोनशे सत्तर रुपयांच्या प्रतिबंधित गुटख्याचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली अकरा लाख पन्नास हजार रुपये, दोन चारचाकी वाहन असा एकूण एकोणीस लाख एकोणतीस हजार दोनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री, वाहतूक, साठवणूक करताना मिळून आलेले सदरील तीन आरोपी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपी यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे चाकूर व देवणी संबंधित पोलीस ठाणे गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस अंमलदार रियाज सौदागर, अर्जुन राजपूत, साहेबराव हके, सूर्यकांत कलमे, संजय कांबळे, मनोज खोसे, पाराजी पुठ्ठेवाड, तुळशीराम बरुरे यांनी केली आहे.